चला.
बोलत नाही मी, मी बोलत नाही.
गाडी
रुसली बा. गाडी आली दारात आपल्या आपल्या माणसावानी जरा. होय. हा हा काळी महिना. हा, आता इथली घरची पूजा करून घ्यायची आपल्याला सव्वाशे हातानं. बघू आता कसं कसं आहे. होय. हा हा.
सव्वाशे हातानं.
इकडे लय जाऊ नको.
सरळ कर हा.
इकडचा पाय खोकडा व्हायचा आणि इकडचा उकडा व्हायचा.
नाही नाही, येते येते हा.
बारके जा की तू बी. मम्मीला म्हणा गाडी बिडी येते का बघ. कशाला इथं काय. हा.
अरे, गाडी जरी नसली तर शायनिंग तर मारा येते का नाही?
हा, येते येते. लय भारी, लय भारी. चला.
घ्या मग, तुम्हाला दूर देते जरा.
हा, जोर दे.
ए चला.
चला, गाडी पूजा करून घेऊ मस्त पैकी चखोडमध्ये. या बायांना काय कळत नाही, येत नाही ना जात नाही, शिकायला बोचा मात नाही म्हणले आणि काम झालं.
करायची का पूजा?
हा, करू घे. पण व्हिडिओ चालू आहे म्हणजे काम चालू आहे म्हणायचं.
हा, काम चालू झालंय. चला, उरका आता, घ्या पूजा करून.
हा.
पाणी आहे जरा.
हा.
बंद करा ती.
सायलेंट करा, सायलेंट. ए पडत.
चला, पूजेची सुरुवात.
इथं बसू का? आपल्या घरची पहिली पूजा म्हणजे शोरूमच्या नंतर जी आलेली.
सायलेंट कर.
हा, काढणार की लगेच 2 मिनिटाच्या आत. हा, एवढी पूजा केल्यावर संध्याकाळी 5 वाजायचे प्रत्येकाने एवढा टाइम घालवल्यावर.
मग पहिल्या माणसाला एवढी वेळ असते पूजा हं.
होय.
हा, उदबत्ती ठेवा साईडला लांब. हा, बस झालं. हा, घ्या.
हा, बरा थांब, फोटो काढू. पलीकडे साईडला जाऊन उभा राहा.
लगे लगे घ्यायचं फास्ट. हा, एक ठेवा. चला, ते हरा ठेव वर.
तीच काढायचं आणि तीच ठेवायचं.
नाही, ते हरा ठेव.
पेडा ठेवायला लागली तिथं गरंगुळी आहे, तिथं गरंगुळी ठुती आहे का तिथं सप्पई जागा आहे.
हा, बस झालं, ओके.
हा, कालवा करा टाका व्हिडिओ मध्ये. हा, माणसं म्हणणार कसली लेकर आहे तिची. हा, काढा काढा काढायचा, एकटीचा काढायचा. हा, काढू का फोटो? मोठ्या माणसाने पूजा करावी.
हा, सासूबाई पूजा करा गेले आता एक 500 नोट ठेवते दक्षिणा म्हणून.
हा.
हा.
बामण ओम नम सहा म्हणणार आणि जाणार, पाय पडून घेणार.
551. हा, चला, धन घ्या, टाका.
पवळायचं राहिले की.
झालं काय मग सर तुमचं? होय, सोमा म्हटल्यासारखं झालं का?
त्यापेक्षा मोठी आली आता.
मी आज सगळ्यात लास्ट.
बोलण्यात बदल आहे माझ्या, फक्त ती मोठी, ही पण मोठी आहे, म्हणजे समजून घ्या. होय.
ती कशाने मोठी आणि ती कशाने मोठी आहे.
हा, काय पैसे उडकते काय?
नाही.
नाही.
पेढा ठेवला रे.
बरं, असं झालं काय? बरं बरं बरं. हा, चला.
तुम्ही गाडीवर असं उधळलंय, भांडारा उधळलंय म्हणे.
हा, असू द्या, चला. हा, असू द्या, चालतंय. हा पूजा हाय.
इकडे बघा आता. हा, हे पॅड आहे, कुठं जात नाही. हा. जा की तू बी वळायला.
मी जाऊ, माझं काय, माझं होती की लगीन.
त्याला काय ना.
लगीन झाल्यावर असते.
हा, इकडे बघा हे पोरीन दोघीनं बस.
हा, इकडे बघा दोघी, ववळा असं ववळा. हा, अंगा असं हुशार झाले पुरी आता.
एक नंबर.
हा, जावा जवळ हो जाऊन परा ताट घेऊन तुमचा फोटो काढतो एक मस्त छान. थांबा, ते बारकी लेकर आली ववळायला.
कोण राहिले मग? जावा दोघं जण, जावा तुम्ही दोघं पण.
ए गड्या, माणसं ओळख असती ती काय?
ओळायला नाही पण नारळ.
करून घेतो आता लगेच मी. टोपी आणली.
साडू साडू.
नाही नको.
बघ की आता आम्हाला जा मध्ये ववळायला.
ह्याला पहिले दक्षिणा ठेवावं लागते ना नारळ फोडल्यावर, म्हणून जायचं.
विषय नाही.
नसतं तसं, बाया माणसाचं काम आहे का गड्या माणसाचं काम असते ती?
नारळ फोड दे की आता.
तसं असते.
पुढं बाई.
थांब की, मी बी जाणार होते आता उडवायला.
नाही, टोप्या टोप्यान बिगर टोपीचं फोडा त्यावर.
डोक्यात फोडावं लागेल ती.
ते नाही, टोप्यान म्हणलं.
मला काय माहिती टोपी.
हा, मग किती तास कपाटात उघडून योगिताला सांग.
शिवानी, तुमच्या दोघीचा फोटो काढायचा आहे ना? हो, बरं, चल तिथं.
हा, येतो बरं.
जावा तुम्ही मामपशी जावा.
मामा म्हणा.
मामा म्हणा.
असं कसं, असं इकडं सरळ उभं राहा की.
ए, टाळ वाजवा.
काय वाजवा, काय वाजवा.
दक्षिण ठेवा लागतं जी नारळ फोडत देणार.
राम राम.
10-11 रुपये ठेवा, 11 रुपये ठेवा की त्यात.
11 रुपये ठेवा.
राम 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 राम.
तसं ताट रिकामं ठेवू नये, 10 रुपये ठेवा.
ते त्यांना ठेवायचं असते.
कुठं राहिलं?
पाकिट कुठे?
कुठं राहिलं काही?
बघा ना तर.
तुम्ही मोठी नोट ताटा ठेवा, त्यात बरोबर सुट्ट माघारी येते.
येते का आज का उद्या? 11 ठेवू का?
पैसे झूम करून बघालो मी.
पैसे.
101 ठेव की.
नाही, आता मी बरोबर नाही ठेवतो बरोबर.
51 रुपये.
बरोबर ठेवलं.
हा, ठेवलं ठेवलं.
बरोबर ठेवलं.
बरोबर ठेवलं.
एक रुपया नाही आता, हो इथं ठेवतो. हा. चला.
कोणी घ्या.
हो बरं, सगळे फोटो काढूया.
चला.
शोरूम मध्ये एक उडवलं होतं, एक उडवायचं राहिले.
हा.
मी उडव.
घे घे तुझ्या हातानं तू मध्ये.
कुठं आहे दांडा याला?
कुठतरी हा.
तुमच्या अंगावर उडवतो होय?
हा.
हा.
फिरव की आहे का?
पंचायत झाली.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
एक नंबर.
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल मेहुणे साहेब.
फुटतंय का नाही काय माहिती.
झालं झालं, अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
तिकडे अशी नोट वळली की हात वळते.
Thank you, thank you. अभिनंदन, धन्यवाद सगळ्यांना. आली आपल्या घरी गाडी, घरी पूजा छान झाली होय, शोरूम मध्ये झाली होय.
पेढ वाटा सगळ्यांना, चला.
पेढा वाटा, पेढा वाटा.
पेड वाटा, साखर पेढा आणले ते बघा आम्ही सर्व वाटा.
गाडी कशी वाटली तेवढी कमेंट करून सांगा नक्की.
मला पण, मला पण.
मला तर पेढा मिळालेला आहे.
ए, मला मला पेढा मला.
माझ्या मोबाईलच्या मध्ये मध्ये येऊ नका कुणी.
पेढा खायला या.
अरे हो राव, इकडं मी आलो आलो.
मी पब्लिकला पेढा दाखवून खाल्लाय, तुम्ही असंच खाता.
तुम्ही दिला म्हणून मी नाही दिला हो.
इकडे पेढा प्रसाद. हा, थांबा.
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालंय बघा.
हा.
तर कसं वाटलं आमचं
तरी मला काय कोणी चारलं आणि आपलं आपलं खातो होय.
हे धर धर धर.
छान छान आहे पेढा, लय गोड आहे जरा नाव तुला. तर गाडी आली मस्त छान वाटलं.
ही पेढा तुम ही एक पेढा तुमच्यासाठी.
नवीन गाडी. सोमाकड ना.
हा.
तर चला, ओके, बाय.
ठीक आहे, तुला चला, बाय बाय. अक्क.
दमाना दमाना.
लय मला म्हणत होता, भीती भीती मला म्हणत होत्या ना, आता हळूच म्हणते त्या नवऱ्याला, दमा नाही, नवीन गाडी आणली.
जमती का ग त्यांना गाडी?
जमते जमते.
एक नंबर ना.
आता ती आपण दोघं गेलो, ती दोघं गेली, आता ही जोड.
नाही नाही, त्यांचं पाय टेक.
परत नाही.
नाही बाबा, मी पडले बिडले तर माझी पंचायत व्हायची. बहिडा चक्कर मारते मला.
हा.
बहिडा मारते. मी रिस्क घेऊ नाही शकत. अगोदर मोडलाय माझा.
मग काय तर.
त्यांना विचारा तरी.
नाही येत त्यांना.
तो
तीच म्हणे चक्कर मारून ये तुझ्यात तू, म्हणून आली.
आली आली गाडी आली, गाडी आली, गाडी आली. जम्या घ्या.
जम्या जम्या.
जम्या का माम्या? पळावते तसं जण.
जमली का?
जम्या का माम्या? जम्या का माम्या?
माम्या जम्या.
माम्या का जम्या?